काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आज आमची पहिली प्रभाग क्रमांक 7 अ मधली महिला बिनविरोध निवडून आलेली आहे, तर आमच्यासाठी खूप मोठा जल्लोषाचा विषय आहे. भुसावळ शहरामध्ये आधीच नगराध्यक्षाची सीट ही महिला राखीव झालेली आहे आणि जी पहिलं नारळ जे फुटलं ती बिनविरोध आमची महिलाच आहे. तर महिला शक्ती नक्कीच खूप छान काम करणार आहे भुसावळ शहरामध्ये आणि आनंद आहे मला की तिची सीट बिनविरोध निवडून आली.
संजय भाऊंच्या भावना काय होत्या?
माझं त्यांच्याशी अजून बोलणं झालेलं नाही आहे. ते आज मंगळवार असल्यामुळे कॅबिनेट मिटिंग असतात, त्याच्यात ते बिझी आहेत, पण नक्कीच त्यांना माझ्यापेक्षा जास्त आनंद त्यांना झाला असेल.
ताई, तुमच्यासोबत इतरही काही उमेदवारांच्या फार मोठ्या खांद्यावरती जबाबदारी आहे, सीटा कशा निघतील त्या?
मला भुसावळकरांवर विश्वास आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या जेव्हापासून प्रशासकीय कामकाज झालेलं आहे तेव्हापासून भुसावळ शहरामध्ये विकासाची कामं झालेली आहे आणि शहर स्वतः बघत आहे. तर मला नक्कीच विश्वास आहे की भुसावळ शहरामधील भुसावळकर आपले ते आपले युतीचे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवारांना भरभरून प्रेम देणार आहे आणि सत्ताही आमचीच येणार आहे.